शिवजयंती दिनी दोन गटात मारामारी, परस्पर विरोधी फिर्यादी दाखल. राधानगरी तालुक्यातील तळाशीतील घटना. राधानगरी तालुक्यातील तळाशी या गावात शिवजयंती मिरवणूक सुरू असताना गावातील दोन गटातील संघर्षातून मारामारीची घटना घडली. या प्रकरणी राधानगरी पोलीस ठाण्यात दोन्ही गटांनी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल केल्या आहेत. या प्रकरणी राधानगरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार युवराज विष्णू कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीत बबन उर्फ चंद्रकांत विठ्ठल जाधव, रवींद्र भीमराव जाधव, महेश दत्तात्रय जाधव, सुजित संभाजी जाधव, शिवम बाबुराव खाडे, अमित प्रकाश खाडे, धैर्यशील दिलीप खाडे यांच्या विरोधात मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचे म्हटले आहे. शिवस्वराज्य प्रतिष्ठान मंडळाची शिवजयंती मिरवणूक सुरू असताना साहिल कांबळे याला मोटरसायकलची पुंगळी काढून वाजवू नको असे सांगितल्याचा राग मनात धरून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आल्याचे तसेच जातीवाचक शिवीगाळ करण्यात आल्याचे या फिर्यादीत युवराज कांबळे यांनी म्हटले आहे. 7 जणांविरोधात युवराज कांबळे यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान विरोधी गटाच्या महेश दत्तात्रय जाधव यांनीही परस्पर विरोधी फिर्यादी दाखल केली आहे. या फिर्यादीत अरुण मारुती जाधव यांच्यासह 6 जणांविरोधात दगडफेक, अश्लील शिवीगाळ आणि मारहाण केल्याचे म्हटले आहे. राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भोसले यांनी दोन्ही गटाच्या परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करून घेतल्या आहेत. पोलीस उपनिरीक्षक भोसले आणि सहाय्यक फौजदार कोळी पुढील तपास करत आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.